शिरोळ विधानसभा निवडणुकीच्या मतदानानंतर निकालामध्ये प्रचंड उत्सुकता लागली आहे. आकडेवारीमध्ये विविध पक्षांचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि संदर्भातील यंत्रणांचा कानोसा घेतला असता तालुक्यात एक हजारचं उत्तर दीड हजारनं दिल्यामुळे आणि दुसऱ्या बाजूच्या उमेदवारानं लक्ष्मी दर्शनच घडवलं नाही तरी पण या उमेदवाराचा फटका कोणाला बसणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान शिरोळ मतदारसंघात दोन उमेदवारात काटेकी टक्कर असल्यानं येथील अंदाज बांधणं कठीण झालंय. पण शिरोळचा निकाल पाच दहा हजाराच्या मताधिक्यानं महायुती पक्षाच्या बाजूने दिसत असून राजेंद्र पाटील यड्रावकर पुन्हा शिरोळचा गड ताब्यात घेण्याची शक्यता आहे. सर्वच मतदारसंघात पाण्यासारखा ओतला गेलेला पैसा, निवडणुकीच्या तोंडावर सरकारनं जाहीर केलेली लाडकी बहीण योजनेचा परिणाम आणि शेतीपंपाला जाहीर केलेली वीज सवलत हे मुद्दे निकालात महत्त्वाचे ठरणार आहेत. या मुद्द्याला धरून मतदान झालं असल्यास महायुतीचा विजय मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे पक्ष फोडाफोडी, त्यातून बाहेर गेलेले नेते, त्यांचा मतदारसंघात असलेला सुप्त राग, वाढलेली महागाई, बेरोजगारी, राज्यातील उद्योगांची पळवापळवी या मुद्द्यावरूनही राजकारण चांगलंच पेटलं. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात युतीच्या घोषणेने घोषणेला दिलेलं प्रत्युत्तर हे निकालात महत्त्वाचा मुद्दा असेल. हे मुद्दे विरोधकांकडून प्रभावीपणे मतदारापर्यंत पोहोचवले असतील तर त्यातून महाविकास आघाडीलाही चांगलं यश मिळण्याची शक्यता असून महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील हे देखील मैदान मारू शकतात. दरम्यान माजी आमदार यांनी स्वगृही परत फिरून स्वाभिमानी परिवर्तन आघाडीमधून निवडणूक लढवली असली तरी ते विजयापर्यंत पोहोचू शकले नाहीत. तरी उल्हास पाटील यांचा फायदा कोणाला होणार आणि कोणाला फटका बसणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.